आपल्या तमाम सांगलीकरांची अभिमानाने छाती फुलावी असा जनता जनार्दनचे लाडके पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, टाळ्यांच्या गजरामध्ये. या मैदानाला खरोखर शोभा आली चंद्रहार पाटील आली. आधी याच मैदानावर कुस्ती होती दोन हजार पाच ला. चंद्रहार पाटील
महाराष्ट्राचं भूषण आणि महाराष्ट्राचं वैभव.
सोळा नोव्हेंबर दोन हजार सहा आणि अकरा जानेवारी दोन हजार नऊ छत्रपती संभाजीनगर आणि कडेगाव अतिशय गाजवणारे चंद्रहार पाटील. फेटेवाले फेटा आत घेऊन यायचा, आत घेऊन. झाले बहु, होतील बहु, आहेत बहु, पण या समय हा बस. दादा डबल महाराष्ट्र केसरी गदा घेतल्या. तमाम पैलवानांची आणि आमची इच्छा आहे लोकसभेची गदा खांद्यावर लाल मारवावी. असे चंद्रहार गोधन जोपासला, सागराचा महासागर केला. नाही बैलगाडी शर्यत संपली होती आणि चंद्रहार पाटलाने खरोखर एक ताकद दिली शेतकऱ्यांना. कुस्तीला तर दिली दिली, त्यांच्या समवेत आमचे गणेश शेठ गोसावी. फळ मार्केटला गेलो की पंधरा हजार रुपयाची देणगी असत्या आणि त्यांच्या हस्ते चंद्रहार दादाचा सत्कार घ्यायचा आहे. तुमच्या हस्ते होणार आहे का? एक हार घ्या कुणाल पैलवान, कुणाल पैलवान एक हार घ्या. एक हजारचे पैलवान कपडे काढा. बऱ्याच वर्ष झालं मी बोलवत होतो, सव्वीस जानेवारीला दादा तुम्ही या, तर काय चालतंय काय बघा. ते योगायोग जुळत नव्हता आणि गणेश शेठ यांच्या हस्ते डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलाचा सन्मान होतोय. शास्त्री चौकात मिरवणूक निघली, आमच्यासारखी किती नाचत होते, आम्ही महाराष्ट्र केसरी झालोय काय.
दोनशे तेवीस नंबरची कुस्ती लागते. अयोध्या सांगरे हांडे पाटील आणि.